आला श्रावण महिना बेलाची धुमलई आहे ना. आला श्रावण महिना बेलाची धुमलई आहे ना. माझ्या शिवशंभोचा अगाध आहे महिमा, माझ्या भोलेनाथाचा अगाध आहे महिमा. माझ्या शिवशंभोचा अगाध आहे महिमा, माझ्या भोलेनाथाचा अगाध आहे महिमा. आला श्रावण महिना बेलाची धुमलई आहे ना. आला श्रावण महिना बेलाची धुमलई आहे ना. माझ्या शिवशंभोचा अगाध आहे महिमा, माझ्या भोलेनाथाचा अगाध आहे महिमा. माझ्या शिवशंभोचा अगाध आहे महिमा, माझ्या भोलेनाथाचा अगाध आहे महिमा. सारे घरदार बाई करते Shiv Shiv, महादेवाच्या भेटीसाठी आतुरला माझा जीव. सारे घरदार बाई करते Shiv Shiv, महादेवाच्या भेटीसाठी आतुरला माझा जीव. पिता महादेव पार्वती माता भेट तुम्ही द्या हो ना. पिता महादेव माता पार्वती भेट तुम्ही द्या ना. माझ्या शंभूचा अगाध आहे महिमा, माझ्या भोलेनाथाचा अगाध आहे महिमा. आला श्रावण महिना बेलाची धुमलई आहे ना. आला श्रावण महिना बेलाची धुमलई आहे ना. माझ्या शिवशंभूचा अगाध आहे महिमा, माझ्या भोलेनाथाचा अगाध आहे महिमा. चला आपण बाई आणू गंगेचं निर्मळ पाणी, आंघोळ घालूया ब्रह्मांडाचा धनी. चला आपण बाई आणू गंगेचं निर्मळ पाणी, आंघोळ घालूया ब्रह्मांडाचा धनी.
संगे आहे हो त्याच्या जगताची जीवना, संगे आहे हो त्याच्या जगताची जीवना. माझ्या शिवशंभोचा अगाध आहे महिमा, माझ्या भोलेनाथाचा अगाध आहे महिमा. आला श्रावण महिना बेलाची धुमलय आहे ना, आला श्रावण महिना बेलाची धुमलय आहे ना. माझ्या शिवशंभोचा अगाध आहे महिमा, माझ्या भोलेनाथाचा अगाध आहे महिमा.